लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत जनजागृती करण्यासाठी संपूर्ण देशभरात दरवर्षी एकवीस जून हा जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा व्हावा असा प्रस्ताव संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत मांडला. संयुक्त राष्ट्राच्या महासभेत समाविष्ट असलेल्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशांनी या प्रस्तावाला होकार दिला. यानंतर यावर सविस्तर चर्चा होऊन दोन हजार पंधरा सालापासून एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. जगभरातील सर्व शाळा, संस्था, आस्थापने, कार्यालय, सरकारी कार्यालय, योग क्लासेस, योग साधना आदी ठिकाणी योग दिनाच्या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम आज दिवसभर राबवले जातात. दरम्यान नाशिक शहरातील Don Bosco school and junior कॉलेजमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विविध आसने केली. योगाभ्यासामुळे मानवी जीवनात शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. भारतीय प्राचीन संस्कृती योग साधनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या धावपळीच्या जीवनात विद्यार्थ्यांच्या शरीर आणि मनावर उत्तम संस्कार घडावेत यासाठी आज डॉन बॉस्को स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये योग दिन साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी फादर रिक्सेन निग्रेल, माधुरी ढोली, सतीश कांबळे, संतोष लहाने यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माझं नाव फादर रिक्सन निग्रेल. सध्या डॉन बॉस्को शाळा आणि ज्युनियर कॉलेजचं प्रिन्सिपल म्हणून मी कार्यरत आहे.
आज आपल्यासमोर डॉन बॉस्को शाळेचे स्टाफ, स्टुडंट्स, कर्मचारी वर्ग आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करीत आहेत. दोन हजार या वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी संयुक्त राष्ट्राच्या सभेमध्ये योग दिवस साजरा करण्यासाठी कल्पना मांडली होती. संयुक्त राष्ट्राच्या सदस्यांनी डिसेंबर दोन हजार चौदाला एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्याचे नक्की केलं. योग भारतीयांसाठी आणि आपल्या संस्कृतीसाठी फार महत्त्वाचा आहे. आपल्या संस्कृतीचा हा अविभाज्य भाग आहे.
सुप्रभात. मी सौ माधुरी अविनाश ढोली, डॉन बॉस्को स्कूलमध्ये मराठी शिक्षिका या पदावर कार्यरत आहे. आज एकवीस जून, जागतिक योगा दिन. प्राचीन भारतीय संस्कृतीमध्ये योग व योग साधना यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपले शारीरिक, मानसिक आरोग्य तंदुरुस्त राहण्यासाठी योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आज आपण बघतो की बदलती जीवनशैली यामुळे माणसाचे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य बिघडत चालले आहे आणि त्यासाठी पर्याय म्हणजे फक्त योगा. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी योगासाठी वेळ हा दिलाच पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये योगामुळे शरीराची उंची वाढते, शरीरामध्ये लवचिकताही येते, आत्मविश्वास वाढतो. तसेच लहान मुलांमध्ये रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढण्यास मदत होते, मुलांची एकाग्रता वाढते आणि त्याचमुळे आज डॉन बॉस्को स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये योग दिनाचे औचित्य साधून योग शिक्षकांच्या मदतीने योगा दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
डॉन बॉस्को स्कूल शाळेतील क्रीडा शिक्षक. आज आपण आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करत आहोत. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये माणसाचे आरोग्य हे त्याच्या हातात राहिलेले आहे आणि जर तुम्हाला सुदृढ आणि व्यवस्थित राहायचं असेल तर योग हा सर्वोत्तम मार्ग आहे. त्यामुळे तुम्ही नियमितपणे योगा केला आणि निरोगी राहा. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष उत्तमराव लहाने, डॉन बॉस्को स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शारीरिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज आंतरराष्ट्रीय योग दिन आज आपण साजरा केला. नेहमीप्रमाणे डॉन बॉस्को स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांच्यामध्ये सर्व स्टुडंट्स, शिक्षक, इतर स्टाफ या सर्वांनी योगाचा आनंद लुटला.
आजचं दिवसाचं औचित्य साधून मी सर्वांना विनंती करतो की आजची जी धावपळीची लाईफ आहे, स्ट्रेसफुल लाईफ आहे, त्यामधून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर रोज आपल्याला एक तास स्वतःसाठी द्यावा लागेल. फिजिकल फिटनेससोबत मेंटल फिटनेसही आपला इम्पॉर्टंट आहे. आज प्रत्येक घरामध्ये B P patient, sugar patient आणि थायरॉईड पेशंट आहेत. ह्याचं रिझन आहे आपली स्ट्रेसफुल लाईफ. आणि जर स्ट्रेसफुल लाईफमधून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला योगा करावं लागेल, दररोज फिजिकल फिटनेस करावं लागेल. मी सर्वांना विनंती करेन की आज नंतर सर्वांनी स्वतःला एक तास द्यावा आणि रेग्युलर फिजिकल फिटनेस आणि योगा करावा. Thank you.
दरम्यान यावेळी डॉन बॉस्को शाळा आणि ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक फादर रिक्सन निग्रेल, शाळेचे रेक्टर फादर रॉयल, क्रीडा शिक्षक संतोष लहाने, सतीश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिके केली. यावेळी शाळेचे सुपरवायझर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे योगदान मिळाले. संजय परमार, nashik news, Nashik.